आज जे आपल्याला 12 किलो केकची ऑर्डर होती ना, त्याच्याच डिझाईन करायला घ्यायच्या होत्या. म्हणून सकाळ सकाळ घरातील सर्व कामं आवरली आणि फटाफट आम्ही केक बनवायला घेतले. आम्ही दोघांनी पहिलं तर ज्या आपल्या छोट्या मोठ्या केकची ऑर्डर होत्या ना, त्या सर्व डिझाईन करून घेतल्या. त्यातली एक केकची ऑर्डर आहे ना, आपल्याला डोंबोलीवरून आली होती आणि ती त्यांना दुपारीच द्यायची होती, म्हणून ती ना डिझाईन सकट कंप्लीट करून ठेवली. आज ना बऱ्याचशाच आपल्याला चॉकलेट केकची ऑर्डर होती आणि छोट्या मोठ्या सर्व डिझाईन तयार झाल्या ना की मी घेतला हा मोठा केक बनवायला, जो आपला आहे 5 किलोचा डबल टिअरमध्ये. आणि जेव्हा ह्या केकची ऑर्डर कस्टमरनी माझ्याकडे दिली ना, तेव्हा त्यांनी मला आवर्जून प्रश्न विचारला की ताई, एवढा मोठा केक आणि एका एक ठेवल्यानंतर काही प्रॉब्लेम येणार नाही ना? म्हणूनच मी आहे ना, असे मोठे केक असल्याने जर वरच्या टियरचं जास्त वजन वाटत असेल ना, तर खाली डोवेल जरा जास्तच वापरते. कस्टमरचा रेफरन्स फोटो असा होता आणि त्यांना फक्त ना स्टिकरच्या जागी डॉल लावून पाहिजे होती. आता ह्या केकची डिझाईन ना रेफरन्सला पाठवल्यावर कस्टमरला खूपच आवडते. जवळजवळ आपले 4-5 केक सेम अशा डिझाईनचे झालेले आहेत. आता एकाच कस्टमरचे 8 किलोचे होते आणि हा होता चॉकलेट फ्लेवरमध्ये 5 किलोचा आणि दुसरा जो होता ना, त्यांचा होता बटरस्कॉच फ्लेवरचा चौकोनीमध्ये 3 किलोचा. आणि हो, अशा जर मोठ्या केकची ऑर्डर असेल ना, तर मी 2 बेस एका जागी चिटकवून घेते. त्यामुळे काय होतं, बेस आपला मजबूत होतो आणि केक असा हलत नाही. आता बघता बघता इथं सर्व आपल्या केकची ऑर्डर कंप्लीट झाल्या आणि सर्व डिझाईन मी तुम्हाला इथं दाखवते. आणि आपले जेवढे किलोचे ना अर्धा किलोचे केक होते ना, त्याच्या डिझाईन एकदम सिम्पल होत्या, थीम वगैरे काही नव्हते, एक फक्त फोटो प्रिंटचा केक होता. आणि कस्टमरचा जसा कॉल आला ना, तसा मी फोटो प्रिंट सुद्धा लावून घेतली, कारण मी अगोदर लावत नाही, ती खराब होते. आता खरं सांगायचं ना तर अशा मोठ्या जेव्हा केकच्या ऑर्डर येतात ना, तेव्हा माझ्यापेक्षा जास्त टेन्शन सिद्धेशलाच असतं, कारण हे सर्व केक त्यालाच डिलिव्हरी करायचे असतात. चला तर मग तुम्हाला पण जर अशा केकची ऑर्डर द्यायची असतील तर वर मी आपला नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता.